maternity photoshoot करणार आहे. ते ट्रेडिशनल थीममध्ये करायचं होतं. तिला महादेवाची पूजा करताना व्हिडिओ काढायचे होते, तर ती आता रेडी झालेली आहे. उद्या उद्या करत करत फोटोशूट होतच नव्हतं. तर बघा, ती रेडी झालेली आहे. पूर्ण मेकअप तिचा रेडी झालेला आहे. तर आता निघायचं आहे.
कुठून चाललो रे विशाल आपण?
दोन्ही हाताला झालं का बघू. छान दिसत आहे.
चांगलं वाटत.
इथे राखी अलता लावून घेत आहे. आम्ही घरून लावून नव्हते आलो, कारण तिची व्हाईट कलरची साडी होती, त्यावर रेड कलरचे डाग पडू नये म्हणून आम्ही वेळेवर लावायचं ठरवलं होतं.
हा, पूर्ण भरो इथपर्यंत.
तर तिथे पोचल्यानंतर सर्वात आधी आम्ही ते लावायचंच काम केलं.
हा.
हा हा, सोपं होतं. जोडवर रंगुरायला.
इकडे आईकडे दोन्ही लेकरांना सांभाळायचं काम होतं. लेकरं खूप त्रास देतात, पण तरी आईने त्यांना सांभाळायचं काम केलं, कारण इकडे राखीकडे पण शूटिंग काढताना तिला सर्व मदत करायची होती, म्हणून आईसोबत आली होती लेकरांना सांभाळण्यासाठी.
दर्शील मुले आज आज हिडगू दूर दर्शील मला. दर्शील, मेकअप काढू का मी? काढू नाही? छान आहे.
बापा रे, दर्शला मेकअप आवडला म्हणजे गोष्ट झाली. चॉकलेट आहे.
मी दिलं बसता.
आणि हा काय करत आहे इथं?
ते चालू आहे तुकडे तुकडे उले उले.
चॉकलेटचे म्हणून तू उभा आहे तो फिनिश होईल, उभा राहतो. पायाचं सुटलं की मग एवढं काही नाही आहे की नाही?
अरे अरे अरे.
माझं लागू माझ्या चॉकलेटसाठी.
पिल्लूच.
मोठं दिलं तर.
रुंदी करते पट्टी. हा, ते रुंदी कर. छान दिसू राहिले पाय.
हा.
मला आवडते अलथा लावायला. छान वाटते की नाही?
खाऊ नको आता, आरामशीर खाय, संपले आता.
छान वाटते. ते माहितीये का, आपण गागी नगरामध्ये तिथं होतो एक ते कन्या जीव घालत होते, तर ते अलता पण लावून देत
कन्या जेवण लावत होती.
हा, बदल हळूहळू खा.
होते. काय काय काढून देऊ?
बारीक
नको, गोळ गोळ बस झालं. आजीला माग, आजीला माग, जा आजी जो.
समजते आजी.
काम पडलं की पण आजीला काढून माग म्हटलं तर आजीजवळ गेला घेऊन.
हो का?
देऊन तुला
चॉकलेट पाय ना कसे आवडतात लेकरांना.
हो, तेच ना.
लेकरांचे पण व्हिडिओ काढणार आहेत आईचे पण. मस्ती करू राहिले हे.
पंकज घ्या मोराचं कुठले का फार पाहिजे फार
सोडून दे ना तू, कशाला
सोडून दे.
तिकडे गाड्या हे उचकरते तिकडून कल्ला करते ना काचा गिचा तिकडून कल्ला कर.
त्याला बांधला
एकच घाल हा की नाही, लय बडबड होईल.
गेला वगैरे मामा मा
चांगलं वाटू राहिलं का?
पाय दर्शन ॲटो आला होय.
हे माळ घातलं.
बस चल, तो झोपून राहील, त्याला झोपून जाईन तो.
झोप येऊ राहिली का रे? झालं, चल आता.
<laughs>
कोणाला दाखवू राहिली?
व्हिडिओ काढत आहे.
व्हिडिओ काढू राहिली ते मेकअप.
चल जाय
चलो ये पाणी पाणी
तिथे भरून घ्यायचं.
हे आहेत कॅमेरामॅन.
चल.
<laughs>
कॅनचं घे, देऊ का कॅनचं?
युट्यूब साठी तर नाही ना व्हिडिओ?
हो.
अरे वा. कचरा करता नाही.
<laughs>
मोराचे गावांचे.
तर मंदिराच्या आतमध्ये गेलो आणि थोडेसे शूटिंग वगैरे केले, फोटो काढले आणि तिथेच आमचा भरपूर वेळ गेला.
दर्शन
आणि लेकरं मंदिरामध्ये एवढी मस्ती करत होती, म्हणजे त्यांच्यावर लक्ष देण्यासाठी एक माणूस स्पेशल पाहिजे होता आणि त्यांनी भरपूर मस्ती केली. बघा लेकरं मधामधात, व्हिडिओच्या फोटोच्या मधामधात.
इकडून ये, माझ्याजवळ ये, तिकडून नको जाऊ गाडी. तिकडून बसतो हा? इथं बसतो.
एक पायाचा शॉट घेतो असं चालताना आणि एक तुझ्या क्लोजअप शॉट घेतो, उभंच घेतो बरं.
हा.
आणि
तर पदर मी अशी चालत साडी वर चालली का रे?
एक.
असा काढू.
पकड़ के रखो इसको, पकड़ के रखो, पकड़ के रखो, भागो मत.
महादेवाचे पिंड पण आहे ना, मोराचं पंख पण आणलेलं आहे. मोराचं पंख घेऊन पण.
आपल्याला तेरे नामचा शूट करायचा आहे का? घे पाय इकडे सूरज.
सिरियस मामला.
वा रे वा.
काय लेकराचं सुधरत नाही बाई, घरी लेकर फायदा असते.
किती पागल करू राहिले दोघं बी.
ते म्हणलं पाहतो शूट करायचं आज रात्री आहे होते करायला उन्हाळा वाटावले तर आहे ना. ते बी काय नाही करायचं.